नमस्कार मित्रांनो, आपल्या dharmik katha चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्रीकृष्ण अवतारण अध्याय 1 बघणार आहोत. तर चला पुढे बघूयात. एकदा वेगवेगळ्या राजाच्या अनावश्यक सैन्यबळाचा पृथ्वीला भार झाला होता. हे सर्व राजे वस्तू असुर होते, परंतु स्वतःला ते शूर क्षत्रिय म्हणून घेत. त्यांच्यामुळे सर्व जग त्रासून गेले होते. असुरांनी माजविलेल्या उपद्रवाची वार्ता ब्रह्मदेवांना कळविण्यासाठी पृथ्वीची अधिष्ठात्री भूमिदेवी ही गायेचे रूप धारण करून त्यांच्याकडे गेली. नेत्रांनी ती भगवान ब्रह्मदेवासमोर उभी राहिली. ती अनाथ होती. ब्रह्मदेवांची करुणा जागविण्यासाठी ती रडू लागली. दुःखावेगाने तिने आपल्या विपदाग्रस्त स्थितीचे वर्णन केले. ते वर्णन ऐकून ब्रह्मदेवांना फार दुःख झाले. ते तत्काळ क्षीरसागराकडे निघाले. क्षीरसागर हे भगवान विष्णूचे निवासस्थान आहे. क्षीरसागराकडे प्रयाण करताना शिवप्रमुख सर्व देव त्यांच्या समवेत होते. पृथ्वी देखील त्यांच्यासोबत निघाली. क्षीरसागराच्या तटावर आल्यावर भगवान ब्रह्मदेव भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याचा उपाय करू लागले. भगवान विष्णूंनीच पूर्व काळात दिव्य वराह रूप धारण करून पृथ्वीला वाचविले होते. वैदिक मंत्रात पुरुषसूक्त शीर्षकाचे एक विशिष्ट सूक्त आहे. सामान्यपणे देवदेवता पुरुषसूक्ताचे उच्चार करून भगवान विष्णूंना प्रणाम करतात. येथे असे समजून येते की प्रत्येक ग्रहाची अधिष्ठात्री देवता जेव्हा कधी आपल्या ग्रहावर उपद्रव निर्माण होतो तेव्हा या विश्वाचे परमस्वामी ब्रह्मदेव यांना भेटू शकते आणि ब्रह्मदेव भगवान विष्णूची भेट घेतात. तथापि ती प्रत्यक्षपणे नव्हे तर क्षीरसागराच्या तटावर निष्ठत राहून या विश्वात श्वेतद्वीप नावाचा एक लोक आहे. लोकात क्षीरसागर आहे. वैदिक शास्त्रातून असे समजते की या ग्रहावर खारट पाण्याचे समुद्र आहेत. तसे इतर ग्रहावर वेगवेगळे समुद्र आहेत. काही ठिकाणी दुधाचे समुद्र आहेत, काही ठिकाणी तेलाचे, कोठे कोठे मद्याचे. असो, पुरुषसूक्त ही अशी एक आदर्श प्रार्थना आहे की देवता भगवान क्षीरोदकशायी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तिचे उच्चार करतात. हे विष्णू भगवंत दुधाच्या समुद्रात पोहतात, म्हणून त्यांना क्षीरोदकशायी विष्णू असे म्हटले जाते. देवतांनी पुरुषसूक्ताने भगवान विष्णूची स्तुती केली, परंतु त्यांना काही प्रत्युत्तर मिळाले नाही. नंतर स्वतः ब्रह्मदेव ध्यान करू लागले आणि तेव्हा विष्णूकडून ब्रह्मदेवांना संदेश मिळाला. तो संदेश ब्रह्मदेवांनी पश्चात देवतापर्यंत पोहोचविला. वैदिक ज्ञान प्राप्त करण्याची हीच प्रक्रिया होय.
वैदिक ज्ञान प्रथमतः भगवंताकडून हद्याच्या माध्यमातून ब्रह्मदेवांना प्राप्त झालेले आहे. श्रीमद् भागवतात प्रारंभी म्हटले आहे, तेने ब्रह्म हद्या य अधिवकवे. अर्थात वेदांचे दिव्य ज्ञान हद्यातून ब्रह्मदेवांकडे संक्रमित करण्यात आले. येथेही भगवान विष्णूकडून प्राप्त झालेले संदेश केवळ ब्रह्मदेवच समजू शकले. आणि तत्काळ कृती व्हावी म्हणून त्यांनी तो संदेश देवतांपर्यंत पोहोचविला. पूर्ण पुरुषोत्तम भगवान आपल्या परम प्रबळ शक्तीसहित लवकरच धर्तीवर अवतीर्ण होत आहेत आणि परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम हे आपले कार्य सिद्धीस नेण्यासाठी जितका काळ ते या पृथ्वीवर राहतील तितका काळ देवतांनीदेखील त्यांच्या त्या सर्वांनी त्वरित यदुवंशीय कुटुंबात जन्म घ्यावा आणि योग्य त्या समयी भगवंत देखील त्याच कुळात अवतीर्ण होतील. स्वयं पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण वसुदेवांचे पुत्र म्हणून प्रकट झाले. त्यांच्या अवतरणापूर्वी भगवंतांच्या कार्यात सहभागी होण्यासाठी आपल्या पल्ल्यासहित सर्व देवगण जगातील वेगवेगळ्या धार्मिक कुटुंबातून जन्माला आले. येथे तत्प्रियार्थम विशेष शब्द योजलेला आहे. त्याचा अर्थ असा की भगवंताच्या प्रसन्नतेसाठी देवतांनी पृथ्वीवर जन्म घ्यावा. अर्थातच भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी जीवनयापन करणारा कोणताही प्राणीमात्र हा देवतांमध्येच मोडतो. वरील संदेशातून देवतांना असेही समजले की आपल्या लक्षावधी फणांनी ब्रह्मांडातील ग्रहांना धारण करणारे भगवंताचे पूर्णांश अनंत देवदेखील श्रीकृष्णाच्या अवतरणापूर्वी अवतीर्ण होतील. तसेच सर्व बद्ध जीवांना बंधनात टाकणारी विष्णूची बहिरंगा शक्ती मायादेखील भगवंताचा हेतू संपन्न करण्यासाठी प्रकट होईल. त्यानंतर भूमीसहित देवतांना आदेश देऊन आणि त्यांचे गोड शब्दांत सांत्वन करून प्रजापतीचे पिता ब्रह्मदेव भौतिक ब्रह्मांडातील आपल्या सर्वोच्च ब्रह्मलोकी निघून गेले. यदुवंशप्रमुख शूरसेन महाराज मथुरा राज्यावर आणि शूरसेन प्रांतावर राज्य करीत होते. त्यांच्या राज्यशासनामुळे मथुरा ही सर्व यादव राजांची राजधानी झाली. यदुवंशातील कुटुंबे अत्यंत धार्मिक होती आणि ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण द्वारकेत शाश्वतपणे निवास करतात, त्याप्रमाणे मथुरेतदेखील शाश्वत निवास करतात याचे त्या सर्वांना ज्ञान होते. मथुरा ही यदुवंशीय राजांची राजधानी होण्यास हे दुसरे कारण होते. एके समयी शूरसेनाचे पुत्र वसुदेव देवकीशी विवाह झाल्यानंतर त्या नववधूसमवेत रथात बसून घरी चालले होते. देवकीचे पिता देवक यांनी प्रचुर हुंडा दिला होता.
कारण आपल्या मुलीवर त्यांचा अत्यंत स्नेह होता. त्यांनी सुवर्णाने अलंकृत केलेले शंभरावधी रथ वसुदेवांना दिले होते. त्यासमयी उग्रसेनाचा पुत्र कंस याने स्वेच्छेने आपली भगिनी देवकी हिच्या प्रसन्नतेसाठी वसुदेवाच्या रथाच्या घोड्याचे लगाम हाती घेतले आणि तो रथ हाकू लागला. मुलीचा विवाह होतो तेव्हा तिच्या बंधूने तिला आणि आपल्या भावजीला आदराने घरी पोहोचवायचे असते. हा वैदिक संस्कृतीतील एक शिष्टाचार आहे. नवविवाहित मुलीला आपल्या पितृपरिवाराचा विरह होण्याची शक्यता असते आणि म्हणून बहिणीच्या सासरी पोहोचेपर्यंत भाऊ तिच्यासोबत जात असतो. राजा देवक यांनी वसुदेवांना पुढीलप्रमाणे हुंडा दिला होता. सुवर्णहारांनी सजविलेले 400 हत्ती, 1500 सजविलेले घोडे, 1800 रथ या व्यतिरिक्त आपल्या कन्येसमवेत जाण्यासाठी त्यांनी सुंदर अशा 200 मुलींची व्यवस्था केली होती. क्षत्रियांची अशी विवाह पद्धत वर्तमान समयीदेखील भारतात प्रचलित आहे. जेव्हा एक क्षत्रिय विवाह करतो तेव्हा वधूच्या 20-25 तरुण मैत्रिणी देखील राजाच्या घरी जातात. राणीच्या अशा अनुचर सखी दासी म्हणून ओळखण्यात येतात, परंतु त्या राणीच्या मैत्रिणी म्हणूनच वागत असतात. ही प्रथा अनादी काळापासून चालत आलेली आहे आणि निदान 5000 वर्षांपूर्वी भगवान श्रीकृष्णाच्या अवतरणापूर्वी तिचे अस्तित्व होते. वसुदेवांनी आपल्या पत्नीसमवेत 200 सुंदर मुली आणल्या. वरवधू रथातून जात असताना मंगल क्षणाची सूचना म्हणून नानाविध वाचे वाजत होती. त्यामध्ये शंख, शिंगे, ढोल, मृदंग होते. सर्व मंगलवा मिळून मधुर संगीताचा ध्वनी उत्पन्न होत होता. मिरवणूक अतिशय मनमोहक रूपाने पुढे चालली होती. अशा वेळी आश्चर्यकारक आकाशवाणी झाली. ती विशेषतः कंसाला उद्देशून होती. कंसा, तू अगदीच मूर्ख आहेस. तू तुझ्या बहिणीचा आणि मेहुण्याचा रथ हाकीत आहेस, परंतु याच बहिणीचे आठवे मूल तुझा वध करणार आहे याची तुला जाणीव नाही. कंस हा भोजवंशीय उग्रसेनाचा पुत्र होता. असे म्हटले आहे की भोजवंशीय राजापैकी कंस हा घोर आसुरी प्रवृत्तीचा होता. आकाशवाणी ऐकताच तत्काळ त्याने देवकीचे केस पकडले आणि आपल्या तलवारीने तो देवकीला ठार मारण्यास उत्सुक झाला.
कंसाचा स्वभाव पाहून वसुदेवांना आश्चर्य वाटले. त्या क्रूर आणि निर्लज्ज मेहुण्याला शांत करण्याकरिता वसुदेव युक्तिवाद आणि प्रमाणासहित मोठ्या विवेकाने बोलू लागले. हे कंसा, तू तर भोजवंशाचा प्रसिद्ध राजा आहेस. तू सर्वश्रेष्ठ वीर आणि शौर्यवान राजा आहेस हे सर्वश्रुत आहेस. तू इतका क्रोधाविष्ट झाला आहेस की तू एका स्त्रीला, तीही स्वतःची बहीण असताना, तिच्या शुभविवाह प्रसंगी ठार मारण्यास उत्सुक झाला आहेस. तू मृत्यूची इतकी धास्ती का धरतोस? तुझ्या जन्मासोबतच तुझा मृत्यू जन्मला आहे. तू जन्म घेता अगदी त्या दिवसापासूनच तुझी मरण्याची प्रक्रिया प्रारंभ झाली आहे. समजा तू 25 वर्षाचा आहेस, त्याचा अर्थ असा की 25 वर्षे तू मेला आहेस. प्रत्येक क्षणाला तू मरत आहेस. असे असताना तुला मृत्यूचे इतके भय का असावे? अंतिम मृत्यू अवश्य येणार. तू आज मृत्यूला प्राप्त हो अथवा 100 वर्षांनी, परंतु मृत्यूपासून तू वाचू शकत नाहीस. तुला इतके भय का असावे? वस्तुतः मृत्यू म्हणजे वर्तमान शरीराचा अंत. जेव्हा वर्तमान शरीर संचलित होत नाही आणि पाच भौतिक तत्वात विलीन होते, तेव्हा शरीरातील चेतन तत्व आपल्या वर्तमान कर्मविपाकानुसार दुसरे शरीर स्वीकार करते. चालणारा मनुष्य एक पाऊल पुढे टाकतो आणि आपला पाय योग्य रीतीने टेकला आहे याचा विश्वास निर्माण होताच आपला दुसरा पाय उचलतो. अशीच ही प्रक्रिया आहे. या क्रमाने देह एकापाठोपाठ एक संक्रमित होत जातो आणि आत्म्याचे देहांतर होते. हा पहा, रोपट्यावरील किडे किती काळजीपूर्वक एका अंकुरावरून दुसऱ्यावर जातात. त्याप्रमाणे श्रेष्ठ अधिकारी ज्या वेळी पुढील देह ठरवितो, त्याच वेळी जीव देहांतर करतो. जितका काळ जीवाला या भौतिक जगात बद्ध राहावे लागते, तितका काळ त्याला एकामागून एक भौतिक देह द्यावेच लागतात. त्याच्या वर्तमान जीवनातील कर्म आणि कर्मफळानुसार प्रकृतीच्या नियमाप्रमाणे त्याला दुसरा विशिष्ट देह देण्यात येतो. ही गोष्ट देखील अगदी स्वप्नाप्रमाणेच आहे. स्वप्नात आपण आपल्या मनोरचनेने अनेक देह निर्माण करतो. आपण सोने पाहिलेले असते आणि पर्वतही पाहिलेला असतो. म्हणून दोघांना एकत्र करून स्वप्नात आपण सोन्याचा पर्वत पाहतो. कधीकधी आपण आकाशात उडणारा देह प्राप्त झाल्याचे पाहतो. त्यावेळी आपणाला वर्तमान देहाचा पूर्णपणे विसर पडलेला असतो. अगदी त्याचप्रमाणे देहपरिवर्तन होते. एक देह प्राप्त होताच मागील देहाचा विसर पडतो. स्वप्नात अनेक प्रकारच्या देहांशी आपला संबंध येऊ शकतो, परंतु जागृतावस्थेत आपणाला सर्वांचा विसर पडतो आणि वस्तुतः हे भौतिक देह मानसिक कर्माचेच सृजन आहे. परंतु वर्तमान क्षणाला आपण आपल्या मागील देहाचे स्मरण करू शकत नाही. मनाचा स्वभाव चंचल आहे. ते कधी एखादी वस्तू स्वीकारते आणि तत्काळ त्याच वस्तूचा त्याग करते. रूप, रस, गंध, शब्द आणि स्पर्श या पाच इंद्रियविषयाच्या संबंधात सतत स्वीकार आणि अस्वीकार अशी मनाची प्रक्रिया आहे. सतत भौतिक विषयाचे चिंतन करणे हा मनाचा स्वभाव आहे. त्यायोगे ते इंद्रियतृप्तीच्या विषयाच्या संपर्कात येते. जीव जेव्हा एका विशिष्ट प्रकारच्या देहाची कामना करते तेव्हा तो त्याला मिळतो. म्हणून देह ही भौतिक प्रकृतीच्या नियमाची देणगी आहे. जीव देह धारण करतो आणि देहचरणेनुसार सुखदुःखाचा भोग करण्याकरिता पुन्हा या भौतिक जगात बाहेर पडतो. आपणास विशिष्ट देह नसेल तर गत जीवनातील मानसिक अवस्थेनुसार आपण सुख अथवा दुःखाचा भोग करू शकत नाही. वस्तुतः आपल्या मृत्यूसमयीच्या मानसिक अवस्थेनुसार हा विशिष्ट प्रकारचा वर्तमान देह आपणाला देण्यात आलेला आहे. सूर्य, चंद्र किंवा तारे यासारखे प्रकाशमान ग्रह जल, तैल, घृत यांनी भरलेल्या पात्रात प्रतिबिंबित होतात. पात्र हलविल्याप्रमाणे प्रतिबिंबांची हालचाल होते. चंद्राचे प्रतिबिंब पाण्यात पडलेले असते आणि पाण्याच्या संचलनामुळे चंद्र देखील हलल्याप्रमाणे वाटतो, परंतु वस्तुतः चंद्र स्थिरच असतो. त्याप्रमाणेच मनोधर्माने जीव वेगवेगळ्या प्रकारचे देह मिळवितो आणि त्याचा अशा देहाशी वास्तविकपणे काहीही संबंध नसतो. मायेच्या संबंधाने मायेच्या प्रभावाखाली भुरळ पडून जीव स्वतःला एखादा विशिष्ट देह समजतो. बद्ध जीवांची अशी रीत आहे. उदाहरणार्थ जीव मानवी देहात असताना स्वतःला मानव समाजाचा घटक अथवा विशिष्ट देशवासी किंवा स्थानवासी समजतो. स्वतःची अशी ओळख अंतःकरणात बिंबल्यामुळे असा अनावश्यक देहात्मभाव नव्या देहाच्या निर्मितीला कारणीभूत ठरतो. वासना आणि मनोधर्म विविध देह प्राप्त होण्याची कारणे आहेत. भौतिक प्रकृतीचा आवरणात्मक प्रभाव माया इतका प्रबळ असतो की जीवाला कोणताही देह प्राप्त झाला तरी तो त्यामध्ये संतुष्ट राहतो आणि त्या देहाशी स्वतःची ओळख करण्यात तो मोठ्या आनंदाचा अनुभव करतो. म्हणून तुला माझी विनंती आहे की तू शरीर आणि मनाच्या संकेतावरून, आदेशावरून विकारांच्या उद्वेगात वाहून जाऊ नकोस. वसुदेव विनवणी करून सांगत होते, कंसा, देवकी तुझी धाकटी बहीण आहे. तू तिचा द्वेष करू नकोस. हा विवाहाचा मंगल प्रसंग आहे. लहान भावा बहिणीचा सांभाळ करणे हे मनुष्याचे कर्तव्य आहे.
स्थिती अत्यंत गंभीर आहे. जर तू तिचा वध करशील तर ते तुझ्या कीर्तीला कलंकित करणारे ठरेल. वसुदेवांनी सदुपदेश देऊन आणि तात्विक तर्कार्थीद्वारे कंसाला शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो शांत होणारच नव्हता. कारण त्याला असुराची संगत होती. त्याचा जन्म एका श्रेष्ठ क्षत्रिय कुळात झाला होता. तरीही आसुरी संगत असल्यामुळे तो नेहमी आसुरी प्रवृत्तीचाच होता. असुराला सदुपदेशाविषयी काही कर्तव्य नसते. तो एखाद्या अट्टल चोराप्रमाणे असतो. त्याला कितीही नैतिक उपदेश केला तरी तो परिणामकारक ठरत नाही. जे स्वभावतःच आसुरी प्रवृत्तीचे किंवा नास्तिक असतात त्यांना सदुपदेश फारसा रुचत नाही. मग तो उपदेश कितीही अधिकृत असो. हाच सुर आणि असुरातील भेद आहे. जे चांगला उपदेश स्वीकारू शकतात आणि त्यानुसार जीवन व्यतीत करण्याचा प्रयत्न करतात त्यांना देवता किंवा सुर म्हटले जाते. परंतु जे असा सदुपदेश धारण करण्यास अपात्र आहेत त्यांना असुर म्हटले जाते. कंसाला शांत करण्याच्या प्रयत्नात यश आले नाही तर आपण देवकीचे संरक्षण कसे करणार या प्रश्नाने वसुदेव चिंतित झाले असता संकट पुढ्यात येऊन ठेपले असता. बुद्धिमान मनुष्याने संकटमय स्थिती शक्यतो टळेल असे वागावे. परंतु बुद्धी पणाला लावून देखील कोणाला संकट टाळता आले नाही तर तो त्याचा दोष नव्हे. मनुष्याने कर्तव्य पार पाडण्याची पराकाष्ठा करावी, परंतु इतके करूनही प्रयत्न अयशस्वी झाला तर त्यात त्याचा दोष नाही. वसुदेव आपल्या पत्नीविषयी विचार करू लागले. प्रथम मला देवकीचा प्राण वाचवू द्या. पुढे भविष्यात मुले झाली तर त्यांना कसे वाचवावे हा पुढचा प्रश्न आहे. जर भविष्यात कंसाचा वध करणारे मूल मला प्राप्त झाले आणि कंसही तोच विचार करीत आहे तर देवकी आणि मूल असे दोघेही वाचले जातील. नियतीचा नियम अचिंत्य आहे. मात्र आता काहीही करून मला देवकीचे जीवन वाचविले पाहिजे. जीवाचा एका विशिष्ट शरीराशी संबंध कसा येतो हे निश्चित नाही. अरण्यातील वणव्यात अग्नी कोणत्या प्रकारच्या लाकडाच्या संपर्कात येईल हे सांगता येत नाही. वणवा लागतो तेव्हा एका झाडाला लागलेला अग्नी वाऱ्यामुळे दुसऱ्या झाडाला पकडतो असे अनुभवास येते. त्याप्रमाणे कर्तव्याभिमुख प्राणीमात्र कितीही दक्ष असला तरीही पुढील जीवनात तो कोणत्या प्रकारचा देह मिळविणार आहे हे सांगणे अतिशय अवघड आहे. भरत महाराज आत्मसाक्षात्काराच्या मार्गात आपली कर्तव्ये दक्षतेने पार पाडत होते. परंतु सहजगत्या त्यांचा हरणावर तात्कालिक स्नेह जडला आणि त्यांना पुढील जन्मी हरणाचा देह स्वीकारावा लागला. कंस महापापी होता. असे असूनही वसुदेव आपल्या पत्नीचे प्राण कसे वाचवावेत यावर विचार करून मोठ्या आदराने त्यांच्याशी नम्रपणे बोलू लागले. कधीकधी वसुदेवासारख्या सर्वश्रेष्ठ नीतिमान महापुरुषाला कंसासारख्या अति दुराचारी मनुष्याची स्तुती करावी लागते. सर्व कटुनैतिक व्यापारांचा हाच मार्ग आहे. वसुदेव मनातून अतिशय खिन्न झालेले होते. तरीही त्यांनी बाहेरून स्वतःला प्रसन्न असल्याचे दाखविले. त्यांनी निर्लज्ज कंसाला त्या प्रकारे संबोधित केले कारण तो अतिशय निर्दयी होता. वसुदेव कंसाला म्हणाले, कंस, तू माझा मेहुणा आहेस. तुझ्या बहिणीकडून तुला कोणतेही भय नाही असे कृपया समज. तुझ्यावर भविष्यात संकट कोसळणार आहे असे तुला वाटते, कारण तू आकाशातून भविष्यवाणी ऐकलेली आहेस. परंतु संकटाची शक्यता तुझ्या बहिणीच्या पुत्राकडून आहे आणि त्याचा सध्या जन्मही नाही आणि तो कोण जाणे, भविष्यात कदाचित तिला पुत्र असतील अथवा नसतीलही. या सर्वांचा विचार करता वर्तमान समयी तरी तू सुरक्षित आहेस. तसेच तुझ्या बहिणीकडून भीतीचे कोणतेही कारण नाही. जर तिला पुत्र प्राप्त झालेच तर आवश्यक त्या कृतीसाठी त्या सर्वांना मी तुझ्या स्वाधीन करीन, याविषयी मी वचनबद्ध आहे. कंसाला वसुदेवाच्या शब्दाचे मूल्य माहीत होते आणि त्याच्या वचनावरून त्याची निश्चिती झाली. सद्यसमयी तरी तो स्वतःच्या बहिणीच्या वधासारख्या घृणित कार्यापासून परावृत्त झाला. वसुदेवांना प्रसन्नता झाली आणि कंसाच्या निर्णयाची त्यांनी स्तुती केली. अशा प्रकारे ते स्वयंसदनी परत आले. कालांतराने वसुदेव देवकी यांनी 8 बालकांना आणि एका कन्येला जन्म दिला. प्रथम बालकाचा जन्म होताच वसुदेवांनी वचनानुसार त्याला कंसाकडे त्वरित आणले. असे प्रसिद्ध आहे की वसुदेव संयम आणि संस्कृतीचे होते. आपल्या वचनाविषयी प्रसिद्ध होते. त्यांना आपला सन्मान जतन करायचा होता. नुकतेच जन्मलेले बालक कंसाच्या स्वाधीन केल्याचे वसुदेवाच्या हृदयाला अतोनात वेदना झाल्या. परंतु कंसाला मात्र आनंद झाला. वसुदेवांच्या स्वभावामुळे कंसाच्या हृदयात काहीशी दया उत्पन्न झाली. ही घटना फारच आदर्शप्रद आहे. वसुदेवासारख्या महात्म्याकरिता कर्तव्यपालनात दुःखदायक समजण्यासारखे असे काहीच नाही. वसुदेवासारखी व्यक्ती कोणताही संकोच न करता आपली कर्तव्ये पार पाडते. दुसरीकडे कंसासारखा असुर कोणतेही घृणित कार्य करण्यास कचरत नसतो. असे म्हटले आहे की एक साधू पुरुष जीवनात येणारी सर्व प्रकारची दुःखे सहन करतो. एक वृद्धात कोणत्याही अनुकूल परिस्थितीची वाट न पाहता आपली कर्तव्ये पार पाडतो. कंसासारखा अघोरी मनुष्य कोणत्याही पापमय मार्गाने कृती करू शकतो आणि भगवंताचा भक्त परमेश्वराला संतुष्ट करण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करू शकतो. वसुदेवाच्या वागण्याने कंस प्रसन्न झाला. वसुदेवांनी आपले वचन पाळले याचे त्याला आश्चर्य वाटले. वसुदेवाविषयी दया उत्पन्न झालेला आणि प्रसन्न झालेला कंस वसुदेवांना म्हणाला, प्रिय वसुदेव, हे मूल माझ्या स्वाधीन करण्याची तुला आवश्यकता नाही. मला या मुलाकडून कोणतेही भय नाही. देवकीचा आठवा पुत्र माझा वध करील असे मी ऐकले आहे. मग अकारण मी या मुलाचा स्वीकार का करू? तू त्याला परत घेऊन जा. आपल्या पहिल्या पुत्राला घेऊन वसुदेव घरी चालले होते. कंसाच्या वागणुकीमुळे ते प्रसन्नही झाले होते. परंतु तरीही त्यांचा कंसावर विश्वास बसत नव्हता. कारण कंस कोणाच्या नियंत्रणात नव्हता. नास्तिक मनुष्य कधीही वचनाशी दृढ असू शकत नाही. जो इंद्रियाचा संयम करू शकत नाही तो आपल्या संकल्पनावर कधीही दृढ राहू शकत नाही. थोर राजनीतिज्ञ चाणक्य पंडित म्हणतात, राजकारणी व्यक्ती आणि स्त्री यांच्यावर कधीही विश्वास ठेवू नये. जे अनियंत्रित इंद्रियतृप्तीला चटावलेले आहेत ते कधीही सत्यवचनी असू शकत नाहीत आणि त्यांच्यावर विश्वासही ठेवला जाऊ शकत नाही. अशा वेळी कंसाच्या राजसभेत महर्षी नारदांचे आगमन झाले. तेथे कंसाने वसुदेवावर कशी दया दाखविली आणि त्यांचे पहिले मूल त्यांना कसे परत दिले याविषयी नारदांना कळविण्यात आले. महर्षी नारद तर भगवान श्रीकृष्णाचे आगमन शक्य तितक्या लवकर कसे होईल याविषयी उत्सुक होते. त्यांनी कंसाला सूचना दिली की एकीकडे वृंदावनात नंद महाराजांसारख्या व्यक्ती तसेच सर्व गवळी गोपकन्या गवळ्यांच्या पल्ल्या तर दुसरीकडे वसुदेव, त्यांचे पिता शूरसेन आणि यदुवंशाच्या वृष्णिकुळात जन्मलेले सर्व संबंधी भगवंताच्या आगमनाची सिद्धता करीत होते. नारदांनी कंसाला मित्र आणि हितचिंतक तसेच सर्व देवता ज्या ज्या कुळात जन्म घेत आहेत त्या त्या कुळातील लोक याविषयी सतर्क राहण्याची सूचना दिली. कंस, त्याचे अनुचर, समादेश असे सगळेच असुर होते. असुरांना नेहमीच देवतांची धास्ती असते. वेगवेगळ्या परिवारात देवता जन्म घेत आहेत ही गोष्ट नारद मुनीकडून कंसाला समजली आणि कंस तत्क्षणी सतर्क झाला. त्याने जाणून घेतले की ज्या अर्थी देव-देवता अगोदरच प्रकट झाले आहेत त्या अर्थी विष्णूचे आगमन निश्चितच होणार. त्याने वसुदेव आणि देवकी यांना त्वरित अटक करून बंदिवासात टाकून दिले. बंदिवासात साखळ दंडाने बंद असलेल्या अवस्थेतच देवकी आणि वसुदेव यांनी प्रतिवर्षी एका मुलाला जन्म दिला आणि त्यांच्यापैकी प्रत्येक मूल हे विष्णूच आहे असे समजून कंसाने एकामागे एक त्या सर्वांना मारून टाकले. त्याला विशेषतः आठव्या मुलाची भीती होती. परंतु नारदाच्या भेटीनंतर कोणतेही मूल विष्णू असू शकते या निष्कर्षावर तो आला होता. म्हणूनच वसुदेव आणि देवकी यांची सर्वच मुले ठार मारणे त्याला योग्य वाटले. कंसाचे हे कृत्य समजण्यास फारसे अवघड नाही. जगाच्या इतिहासात राजकुळातील व्यक्तींची अशी अनेक उदाहरणे आहेत. अशा लोकांनी आपल्या
महत्त्वाकांक्षेच्या पूर्तीसाठी आपले वडील, कुटुंब, बंधू आणि मित्र अशांना ठार मारलेले आहे. असुर प्रवृत्तीचा मनुष्य आपल्या निंद अभिलाषेच्या पूर्तीकरिता कोणालाही ठार करू शकतो. म्हणून हे काही आश्चर्य करण्यासारखे नाही. नारदाच्या कृपेने कंसाला त्याच्या मागील जन्माची माहिती मिळाली होती. त्याला समजले की तो पूर्व जन्मात कालनेमी नावाचा राक्षस होता आणि भगवान विष्णूंनी त्याचा वध केला होता. भोज कुळात जन्म घेऊन त्याने यदुवंशाचा कट्टर शत्रू होण्याचे ठरविलेले होते. भगवान श्रीकृष्ण त्याच कुळात जन्म घेणार होते आणि मागील जन्मात जसा कालनेमी मारला गेला तसेच आपण श्रीकृष्णाकडून मारले जाऊ म्हणून कंस फारच भयभीत झालेला होता. त्याने सर्वप्रथम आपले पिता उग्रसेन यांना बंदीत टाकले, कारण ते यदु, भोज, अंधक यांच्यात प्रमुख राजा होते. तसेच वसुदेवांचे पिता शूरसेन याचेही राज्य त्याने बळकाविले आणि स्वतःला या सर्व प्रांताचा राजा घोषित केले. अशा रीतीने श्रीकृष्ण अवतारण अध्याय 1 संपन्न झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.